नमस्कार मित्रांनो, sukh mhanje nakki kay asta या मालिकांच्या प्रेक्षकांसाठी दुःखद बातमी समोर आली आहे. तर चला जाणून घेऊया त्यातील कलाकार आणि सर्व काही माहिती. पण जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. sukh mhanje nakki kay asta या लोकप्रिय मालिकाचे दोन पर्व पाहायला मिळाले आहेत. ही मालिका प्रेक्षकांच्या खूपच पसंतीस पडली आहे आणि या मालिकातील कलाकार Girija Prabhu ही पण मुख्य भूमिकेत आहे. यानंतर आहे मंदार जाधव आणि यानंतर आहे madhvi nimkar आणि ही अभिनेत्री आहे harshda khanvilkar आणि हा अभिनेता आहे गिरीश ओक. अशी लोकप्रिय ॲक्टर्स असलेली मालिका sukh mhanje nakki kay asta ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. कार्तिकी गायकवाडने sukh mhanje nakki kay asta या मालिकेचं शीर्षगीत गायलं होतं, त्यामुळे तिनं इंस्टाग्रामवर खास पोस्ट लिहिली आहे. sukh mhanje nakki kay asta ही मालिका आपला निरोप घेत आहे. मित्रांनो, आपल्याला sukh mhanje nakki kay asta ही मालिका आणि त्यातील कलाकार आवडतात का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.